नमस्कार, zoom your knowledge online या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. पेर, ज्याला आपण नाशपाती ह्या नावाने देखील ओळखतो, हे एक आरोग्यदायी फळ आहे. ते खाण्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होतात आणि त्यापैकी काही फायदे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग चला जाणून घेऊया पेर खाण्याचे आरोग्यदायी फायदे. नंबर एक, पेरमध्ये फायबर भरपूर असल्याने ते पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि इतर पचनाच्या समस्या कमी होतात. नंबर दोन, पेरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयविकारांचा धोका कमी होण्यास मदत होते. नंबर तीन, पेरमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट्स भरपूर असल्याने ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. नंबर चार, पेरमध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे वजन कमी करण्यास हा एक चांगला पर्याय ठरू शकते. नंबर पाच, पेरमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असल्याने ते हाडे मजबूत ठेवण्यास मदत करतात. नंबर सहा, पेरमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहू शकतो. नंबर सात, पेरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी ठेवण्यास मदत करतात. आणि नंबर आठ, काही संशोधनानुसार पेरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करतात आणि ज्यामुळे कर्करोगाचा धोका देखील कमी करण्यास मदत होते. म्हणजेच एकंदरीत पेर हे एक पौष्टिक आणि आरोग्यदायी फळ आहे, जे विविध प्रकारे आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरू शकते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ थोडा देखील इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.